ग माहेर माहेर न पंढरपूर, माहेर ग पंढरपूर, तेथ चंदर भागेला, चंदर भागेला भागेला ग आलाय पूर, चंदर भागेला भागेला ग आलाय पूर. माझं माहेर माहेर भाग्याचं गेलई, माहेर भाग्याचं गेलई, तिथं नांदन आई बाप, तिथं नांदन आई बापन म्हणी रातन सर्व गोत, तिथं नांदन आई बापन म्हणी रातन सर्व गोत. माझ्या ग माहेराचं कवतुकन दूर दूर, कवतुक दूर दूर, बंधू माझ्यान तालीवार, बयनील घेतीन शेलन बंधू माझ्यान तालीवार, बयनीलन घेतीन शेलन भाऊ माझ्यान तालीवार. राची कथन कथा गाईन गाण्यातून, कथा गाईन गाण्यातून, बाप माझी वाचन पोथी, बाप माझा वाचन पोथी, आई घालन तुळशीला, बैते तुळशीला पाणी हाय तेत ज्ञानी ज्ञानी, हाय तेत ज्ञानी ज्ञानी, हाय तेत ज्ञानी ज्ञानी. माझं ते माहेर मला काय दिसत इथुनी, मला काय दिसत इथुनी, बाप माझा वाचन पोथी, बाप माझा वाचन पोथीन माय ऐकती बसुनी, बाप माझा वाचन पोथीन माय ऐकती बसुनी. इथून दिसतो माझ्या माहेरचा कंदील, माझ्या माहेरचा कंदील, बंधू चारतो नंदील, माझ्या माहेरचा कंदील, बंधू चारतो नंदील.